श्रोतेहो, आजच्या ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात ऐकूया मिरची लागवड तंत्रज्ञान याविषयी प्राध्यापक सुहास महल्ले, सहाय्यक प्राध्यापक, उद्यानविद्या विभाग, कृषी विज्ञान पदविका महाविद्यालय, अमरावती यांची भैयालाल टेकाम यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, या हंगामात आपल्यापैकी बरेच शेतकरी बांधव विविध प्रकारातील भाजीपाला पिकांमध्येच मिरची या पिकाची लागवड आपला शेतकरी बांधव करत असतो. खरं तर मिरची या पिकाची लागवड करायची असेल तर अधिक उत्पादन मिळावं हाच हेतू आपल्या शेतकरी बांधवाचा असतो आणि म्हणूनच जे काही सुधारित आधुनिक तंत्र आहे, तंत्रज्ञान आहे, याची माहिती आपल्या शेतकरी बांधवांना होणं फार गरजेचं आहे. खरं तर आपल्यापैकी बरेच शेतकरी बांधव या मिरची या पिकाची लागवड करत असतात आणि म्हणूनच आज आपण मिरची लागवड तंत्रज्ञान याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत कृषी विज्ञान पदविका महाविद्यालय अमरावती इथल्या उद्यान विद्या विभागाचे सहाय्यक प्राध्यापक सुहास महल्ले. स्वागत आपलं, नमस्कार.
नमस्कार सर.
महल्ले सर, खरं तर शेती हा आपला महत्त्वाचा घटक मानला जातो आहे आणि शेतीमध्ये विविध प्रकारातील पिकं, पारंपरिक पिकं आपण घेत असतो, भाजीपाला पिकांची लागवड करत असतो, फळपिकांची लागवड करत असतो आणि हंगामनिहाय विविध प्रकारातील पिकांची लागवड आपला शेतकरी बांधव करत असतो. पण या हंगामात अशा विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड करण्याबरोबरच जी फळवर्गीय भाजीपाला पिकं आहेत त्यातल्या त्यात मग मिरची असेल, या मिरची या पिकाची लागवडीच्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. खरंच वाव आहे का?
नक्कीच सर. मिरची आपण विचारात घेतो की आपल्या दैनंदिन आपल्या आहारामध्ये मिरचीचा हा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि महाराष्ट्रातही विचार केला तर मिरचीचं नुसतं आपण हिरव्या मिरचीपर्यंतच मर्यादित न राहता आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आपण लाल मिरचीचासुद्धा या लागवडीमध्ये घेतले जातात आणि त्याचं प्रोसेसिंग हे मोठ्या प्रमाणात या आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतं आणि वर्षभर आपल्याला मिरचीला हा खूप मोठ्या प्रमाणात दरसुद्धा आपल्याला घेता येतो. आपण लक्षात येतं की बाजारभावामध्ये इतर फळपिकांमध्ये, फळ भाजीपाला पिकांमध्ये मिरचीला हे अधिकाधिक दर आपल्याला वर्षभर मिळत असते. त्यामुळं मिरची या पिकाचा वापर हे लागवडीमध्ये घेणे हे गरजेचं आहे.
खरं तर वर्षभर घेणारं हे पीक आहे, पण या मिरची या पिकातनं जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर जमीन हा तेवढाच महत्त्वाचा घटक मानला जातोय. जमिनीच्या बाबतीत काय सांगता येईल?
नक्कीच सर. जमिनीच्या बाबतीत विचार केला तर मिरची या पिकाला ओलिताचेच आपण जमिनीचा विचार करतो त्याच्यामध्ये, कारण की मिरचीला आपल्याला पाण्याच्या पाळ्या ह्या अधिक द्याव्या लागतात आणि अशा काळामध्ये आपल्याला भारी जमिनी मिरचीकरता हे आपल्याला टाळाव्या लागेल आणि हलक्यात हलकी जर जमीन असेल ही सुद्धा मिरचीला उत्तम अशी समजली जात नाही. त्यामुळे मग मिरचीकरता उत्तम जमिनी कुठल्या, तर मध्यम भारी ज्या जमिनी असतात, ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होतो अशा जमिनी मिरचीच्या लागवडीकरता घेणे अत्यंत गरजेचं आहे.
नक्कीच, खरं तर जमीन हा महत्त्वाचा घटक मानला जातोय, त्यातल्या त्यात हंगामही तेवढाच महत्त्वाचा आहे.
नक्कीच हंगाम तेवढाच महत्त्वाचा आहे. आपण काय करतोय की दोन प्रकारच्या मिरच्या हा शेतकरी बंधू करत असतो आणि तो आता शेडनेटमध्ये सुद्धा लागवडीकडे वळलेला आहे का ज्याच्यामध्ये गुणवत्ता पण चांगली मिळते आणि उत्पादनामध्ये आपल्याला अधिकाधिक फायदा होतो. पण आता ज्याला म्हणजे मोकळ्या पद्धतीने म्हणजे ज्याला ओपन कल्टिवेटेड जर मिरचीकडे आपल्याला जायची असेल तर मी आपणास वारंवार आपल्याला सांगेल की त्याकरता अरुंद गादी वाफा ही एक पद्धत हे भाजीपाला लागवडीकरता उत्तम अशी समजली जाते आणि मिरचीच्या बाबतीत नक्कीच आपण गादी वाफाचा वापर करून आणि ठिबक सिंचनाचा वापर करून त्या ठिकाणी मिरचीचं हे आपण भरघोस असं उत्पादन घेऊ शकता. त्यामुळे जमिनीला आपण अधिक महत्त्व दिलं पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये जमिनीच्या मशागती असेल, खोल नांगरणी असेल, वखरणी असेल, ज्याला म्हणतो आपण भुसभुशीतपणा हा जमिनीमध्ये आणणे.
म्हणजे मशागतीची जी सगळी कामं आहेत ही सगळी कामं आपल्या शेतकरी बांधवांना करणं गरजेचं आहे. खरं तर आता अलीकडे बऱ्याच ठिकाणी शेडनेटमध्ये आपला शेतकरी बांधव मिरचीची रोपं तयार करत असतात आणि अगदी आणि काही ठिकाणी तर हा स्वतंत्र व्यवसाय सुरू झालेला आहे. शेडनेटमध्ये रोपं तयार करायची, ट्रेच्या मदतीनं रोपं तयार करायची, हा स्वतंत्र व्यवसाय असा होतो आहे. आणि ट्रेमध्ये उपलब्ध असणारी रोपंही या पद्धतीचा वापर करून मिरची या पिकाची लागवड बऱ्याच ठिकाणी केली जाते. खरं तर हे नवीन आहे आपल्या शेतकरी बांधवासाठी आणि हा स्वतंत्र रोजगार आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण मिळू शकतो.
नक्की नक्कीच सर.
तर ह्या दोन्ही पद्धतीविषयी काय सांगतील?
तर मित्रांनो, मला असं सांगावंसं वाटतं की सुधारित पद्धतीमध्ये जे काही प्रोट्रे आलेले आहे, ज्याला आपण प्लॅस्टिक ट्रे म्हणतो, याचाही तो शेतकरी वापर करत आहे. आणि अधेमध्ये आपले तालुका लेवलला, तहसील लेवलला जिथे कुठे काही भाजीपाल्याच्या नर्सरीज असतात, रोपवाटिका आहे आणि तुमच्या क्लस्टरमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतो, चार खेड्याच्या मध्ये एखादी रोपवाटिका ही रस्त्यावर उभी असते, तर आपल्याला तिथूनसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी रोपं त्या ठिकाणी घेता येईल.
आणि आता सुरुवात झालेली आहे.
आणि आपला हंगाम ज्या ज्या वेळेस आपला हंगाम आपला विचार करायचा आहे लागवडीचा, आपण त्या त्या त्यावेळेस लागवडी करू शकतो. तर योग्य आपण त्यावेळेस विचार करत असताना शेतकरी बंधू याही गोष्टीचा विचार त्यांनी करावा की प्रोट्रेमधून केलेली लागवडीमध्ये त्याला लागणारा जो खर्च आहे रोपवाटिकेचा तो खूप कमी प्रमाणात होऊन जातो, कारण की त्याला लागणारं बियाणंसुद्धा तंतोतंत असं बियाणं त्या ठिकाणी लागतं.
हे अर्थशास्त्र समजून घेणं फार गरजेचं आहे.
Yes yes, एक लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो आहे, एकरी तुम्हाला मिरचीचा जर विचार केला तर एकरी तुम्हाला 100 ते 150 ग्रॅमचं बियाणं लागतं हा आपण ट्रेचा विचार केला तर आपल्याला तेवढं बियाणं लागतं. जर आपण गादी वाफ्याचा विचार केला तर तेच बियाणं तुम्हाला 300 ग्रॅमपर्यंत लागतं. आणि 10 ग्रॅमची पुडी तुम्ही जेव्हा मार्केटमधून विकत घेता तर ती 500 ते 600 रुपयापर्यंत तुमची त्याची किंमत तुम्हाला मोजावी लागते संकरित वाहनाकरता. म्हणून आपण बियाण्याचा खर्च त्या ठिकाणी ट्रेमध्ये असल्यास कमी करू शकतो. अधिक बियाणं आपला वापरात येत नाही अशा वेळेस, किंवा आपलं बियाणं गादीवाफ्यावर ज्याप्रमाणे वाहून जातं किंवा खराब होतं तेवढं ट्रेमध्ये होत नाही. आपण ट्रेमध्ये त्या ठिकाणी निर्जंतुक असा जो मीडिया असतो, ज्याला आम्ही कोकोपीट म्हणतो, माध्यम म्हणतो आहे, ते कोकोपीट असं माध्यम आम्ही त्या ठिकाणी वापरतो.
माध्यम म्हणतोय.
या कोकोपीट म्हणजे नारळाचा भुसा असतो तो, आणि तो स्टरलाइज भुसा असतो आणि त्याच्यामुळे बियाण्यावर कुठल्याही प्रकारचा किडीचा किंवा त्या ठिकाणी आपण म्हणतो आहे की बुरशीचा प्रादुर्भाव होत नाही. आणि जेवढं आपण बियाणं वापरतो तेवढं तसेच्या तसं रोपं आपलं सुदृढ असं आपल्याला 20 दिवसामध्येच रोप तयार होतं, का ज्याला आपल्याला अधिक वेळ देण्याची गरज पडत नाही.
नक्कीच
म्हणून अर्थशास्त्राप्रमाणे विचार केला तर बियाणं आपल्याला कमी लागतं, त्यासगळे आपली मेहनतसुद्धा कमी होते आणि कमी दिवसामध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला 45, 40, 45 दिवस लागायचे तिथे तुमचं 20व्या दिवशी 25व्या दिवशी रोप लागवडीस तयार होतं. म्हणून आपण गादी वाफाऐवजी आपण शेतकरी बंधूंनी नवीन सुधारित प्रो ट्रे पद्धत किंवा प्लॅस्टिक ट्रे पद्धतीचा वापर करावा.
नक्कीच. ज्या ज्या विविध पद्धती आहेत अशा या पद्धतीचा वापर आपल्या शेतकरी बांधवांनी करणं गरजेचं आहे. पूर्वी पारंपरिक पद्धतीनं आपण रोप पद्धतीनं मिरची पिकाची रोपं तयार करत असू. काही ठिकाणी आता शेडनेटमध्ये ही रोपं तयार होत असतात आणि अशा प्रकारातील सुधारित पद्धतीचा नवीन तंत्राचा वापर करून मिरची या पिकाची लागवड करतो आहे. पण मिरची या पिकाची लागवड करत असताना आता लागवडीच्या विविध पद्धती आहेत, या पद्धतीचाही वापर करणं फार गरजेचं आहे. लागवडीचं कुठली पद्धत आपल्या शेतकरी बांधवांना सांगाल?
मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आपण लागवडीच्या पद्धती तर आपल्या सोयीनुसार आपण सर्वजण वापरत असतो, पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला पहिलेसुद्धा सांगितलं की आपण सपाट वाफा असेल किंवा आपली सरी वरंबा या पद्धतीचा वापर असेल, हे सोडून आपण आता गादी वाफ्याच्या पद्धतीमध्ये की ज्याच्यामध्ये एका बेडवर साधारणतः 2 ओळीमध्ये आपण या मिरचीची लागवड करू शकतो. या 2 ओळी आपण जे गादी वाफ्यावर घेतो त्यामधील अंतर आपण 60 सेंटीमीटर ते आपण घ्यायला पाहिजे 2 ओळीमधलं, आणि 2 झाडामधलं अंतर हे 45 सेंटीमीटर असायला पाहिजे. म्हणजे 60 सेंटीमीटर बाय 45 म्हणजे साधारणतः 2 फूट बाय 1.5 फूट या अंतरावर मिरचीची लागवड ही आपण गादी वाफ्याच्या पद्धतीमध्ये करायला पाहिजे. जर आपण ती सपाट वाफ्यावर करत असेल किंवा सरी वरंब्यावर करत असेल, हीच लागवड आपल्याला त्या ठिकाणी अंतर वाढवावं लागतं आणि त्यावेळेस अंतर आपण 60 बाय 60 सेंटीमीटर या अंतरावर त्याची लागवड आपण करू शकतो.
नक्कीच नक्कीच. महल्ले सरांनी सांगितल्याप्रमाणे 2 ओळीतील अंतर, 2 रोपातील अंतर तर ठेवणं गरजेचं आहे. पण याचबरोबर आपण या रोपांवर त्याच्यावर प्रक्रिया करत असतो, जेणेकरून पुढं येणारे रोग असतील किंवा किडी असतील, या रोगांचा आणि या किडीपासून बचाव करण्यासाठी त्याच्यावर प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं. ही प्रक्रिया खरंच गरजेची आहे का?
नक्कीच सर, तेवढी गरजेची आहे, कारण की आता मोठ्या प्रमाणात व्हायरल हा रोग, व्हायरस ज्याला म्हटलं जातं leaf curl virus in chilli, हा मोठ्या प्रमाणात यायला लागलेला आहे. चुरडा मुरडा म्हणतो आणि इतरही गोष्टी. हा व्हायरस हा जो येतो आहे हा मुळात कधी कधी काय होत आहे की जिथनं आपण रोपं घेऊन येतो किंवा जिथनं बियाणं आणतो त्या बियांच्या माध्यमातून सीड बॉर्न किंवा सीडलिंग थ्रू तो त्या ट्रान्सफर होत असतो आपल्या फील्डवर. तर असं हे टाळण्याकरता मुळातच जेव्हा आपण बीज आणतो त्या बीजालाच प्रक्रिया करण्याची गरज आहे.
नक्कीच.
ती आपण म्हणतोय थायरम किंवा कॅप्टन किंवा आपण म्हणतोय काही बुरशीनाशक M45, Dithane M45 यासारखं बुरशीनाशक ज्याला 3 ग्रॅम प्रति किलोनुसार आपण ते चोळून त्या ठिकाणी लागवड करायला पाहिजे.
काही रोग जमिनीच्या माध्यमातून पण होत असतो,
माध्यमामध्ये असतं. आपण काय करतोय, आपण बियाणं पेरणी झाल्यानंतर त्याची वारंवार निगा राखणे हे सुद्धा गरजेचं आहे. कधी कधी त्या ठिकाणी गरजेचं आहे.
पण ही सगळी खबरदारी घेणं फार गरजेचं आहे. एकदाची मिरची या पिकाची लागवड झाल्यानंतर या मिरचीची चांगली वाढ होण्यासाठी या पिकाचं पीक व्यवस्थापन होणं फार गरजेचं आहे. लागवडीनंतरचं कोणकोणत्या प्रकारातील कामं आपल्या शेतकरी बांधवांनी करणं गरजेचं आहे?
नक्कीच आपण म्हणतो आहे की लागवडीनंतर खरं म्हणजे जमिनीमध्ये काय आहे की ज्या प्रमाणात तुम्ही अधिकाधिक जमिनीमध्ये आपण अन्नद्रव्य घालाल तेवढा त्याचा पिकाला त्याच्या वाढीच्या दृष्टिकोनातून चांगला फायदा होऊन जातो.
नक्कीच. आणि सुरुवातीला कर्बाचं प्रमाण किती आहे हे पण तपासणी आपण करत असतो.
करत असतो. त्यामुळे सॉईल टेस्टिंग हा प्रामुख्याने आपण लागवडी अगोदर आपण घेतला पाहिजे की जेणेकरून जमिनीमध्ये असणारं नत्र, स्फुरद, पालाश किती आहे त्याचा आपल्याला अंदाज येऊन जाईल. यासोबत जसं आपल्याला म्हणायचं आहे कर्बाचं प्रमाण हे वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर ज्याला म्हणतोय आपण की हे अधिकाधिक ह्युमस हा कंटेंट असणं गरजेचं आहे आणि ते शेणखतातून मिळतं. त्यामुळे शेणखत हे आपण 8 ते 10 टन प्रति हेक्टर हे आपण आधी जमिनीमध्ये त्या ठिकाणी मिसळलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण जे काही नत्राच्या मात्रा आहे ज्याला म्हणतो आपण पिकाच्या लागवडीचं शिफारशीप्रमाणे खतं व्यवस्थापन, रासायनिक खतं व्यवस्थापन, त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश याचा आपण प्रामुख्याने विचार करतो. तर त्याच्यामध्ये शिफारस केल्याप्रमाणे विद्यापीठाच्या शिफारशी आहे, सॉरी विद्यापीठाच्या शिफारशी आहे, त्याच्यानुसार 150 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश हे हेक्टरी आपल्याला मिरचीला देणं गरजेचं आहे.
शिफारस केल्याप्रमाणे
आणि
याविषयी आपण बोलणारच आहोत, पण या टप्प्यावर आपल्या आवडीचं गीत आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना स्वतःला ऐकणं फार गरजेचं आहे. तुमच्या आवडीचं कुठलं गीत आपल्या शेतकरी बांधवांना ऐकवाल?
खरं
आपल्याला कुठलं गीत आवडतं?
म्हणजे मी थोडंसं भक्ती संगीतातला माणूस असल्यामुळे वारंवार मला बरं जरा भक्तिगीतं जरा आठवतात.
नक्कीच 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 ऐकूयात आपल्या आवडीचं हे गीत. परत एकदा ग्राम परिसर आणि शेत शिवार या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आजचा विषय आहे मिरची लागवड तंत्रज्ञान. आणि मिरची लागवड करत असताना अगदी सुरुवातीपासून काय करणं गरजेचं आहे आणि मिरची या पिकातनं शाश्वत उत्पादन कसं घेता येईल, कुठलं तंत्र वापरणं गरजेचं आहे, व्यवस्थापन कसं करणं गरजेचं आहे आपण जाणून घेत आहोत. या मिरचीची लागवड झाल्यानंतर मिरची या पिकाचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी या पिकावर कोणकोणत्या प्रकारातील रोग येत असतात, कारण की जसजसं या पिकाची वाढ होत जाते त्या वाढीच्या अवस्थेनुसार रोग आणि किडीचा प्रादुर्भाव आणि रोग आणि किडी आपल्या पिकाचं नुकसान करत असतात. तर हे नुकसान होऊच नये यासाठी जसजसे या पिकाची वाढ होत जाते त्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्या शेतकरी बांधवांनी काय करणं गरजेचं आहे?
खरं म्हणजे ही नर्सरीपासूनच आपण त्याच्याकडे, ज्याला म्हणतो आपण रोपवाटिकेपासून त्याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. रोपवाटिकातच येणारा ज्याला मर रोग म्हणतो आपण, त्याला डॅम्पिंग ऑफ आमच्याकडे म्हटलं जातं. हे डॅम्पिंग ऑफ हा मर रोग येऊ नये म्हणून वारंवार त्या ठिकाणी रोपांची आळवणी करणे. त्यासोबतच जेव्हा आपण पुनर्लागवड करतो, पुनर्लागवड झाल्यानंतरही दर महिन्याच्या अंतराने पिकाला आळवणी करणे, ड्रेंचिंग करणे बुरशीनाशकाची, आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं ज्याला पांढरी माशी असेल किंवा फुलकिडी असेल याच्यामुळे ज्या प्रमाणात व्हायरसेस त्या ठिकाणी पसरतात ते येऊ नये, त्यामुळे आपल्याला यासारख्या किडींचा तो लुसलुशीत काळ असतो.
कारण की तो काळ लुसलुसीत असतो,
सुरुवातीचा काळ जो असतो पानांचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असल्यामुळे लुसलुशीत पानं त्या ठिकाणी ॲफिड्स असेल, जॅसिड्स असेल, ज्याला मावा तुडतुडा आपण म्हणतो, आणि पांढरी माशी असेल, यासारखा प्रादुर्भाव होतो. आणि यावेळेस आपण आंतरप्रवाही कीटकनाशकाची त्या ठिकाणी फवारणी घेणे गरजेचं आहे. आणि अशा फवारण्या त्यासोबतच त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा फळावर येणारा जो फळ पोखरणारी अळी किंवा फांदी पोखरणारी अळी या प्रकारची कीड येऊ नये आणि याकरता, किंवा मिलीबग, आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावांमध्ये आपण पाहतो आहे, खेड्यांमध्ये मिलीबगचा सुद्धा प्रादुर्भाव वाढत आहे, तो येऊ नये त्या ठिकाणी त्याचं काळजी घेणे गरजेचं आहे.
काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. पण याची सुरुवात खरं तर फुलं लागण्याची जी अवस्था असते, जेव्हा फुलं लागत असतात, फळं धरण्याची अवस्था, ह्या दोन्ही अवस्थेमध्ये आपल्याला विशेष अशी खबरदारी घेणं गरजेचं आहे. आणि काही किडी याच अवस्थेपासून आपल्या पिकाचं नुकसान करत असतात, तर याच्यावर अधिक उपाययोजना करणं फार गरजेचं आहे.
बरं, मग वेळोवेळी आपण कीटकनाशकाच्या, बुरशीनाशकाच्या आपल्याला त्यावर फवारणी घेणे अत्यंत गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगितले की मशागती आपण त्याच्यामध्ये नंतरसुद्धा ज्याला म्हणतो आहे आपण त्याला की आंतरमशागती म्हणजे तणविरहित शेत ठेवणं हे फार गरजेचं आहे.
ठेवणं फार गरजेचं. हे सगळं सुरुवातीच्या अवस्थेत करणं गरजेचं आहे. मिरची या पिकाची लागवड आपण करत असतो त्याच अवस्थेमध्ये अनेक प्रकारातील तण उगवून येत असतात. या तणांचं नियंत्रण फार गरजेचं आहे. तणांचं नियंत्रण करत असताना आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
आता खरं म्हणजे मजुराच्या अभावी आपल्याला शेती हे काही परवडणारी होऊन नाही राहिलेलं आहे, परवडत नाही आहे. मग अशा काळामध्ये आपल्याला मजूर जर जास्त लागत असेल तर अशा वेळेस आपण काही ज्याला म्हणतो आम्ही केमिकल विडीसाईड्स, की ज्याला रासायनिक ज्या प्रकारचं तण विडीसाईड्स तणनाशकं आपल्याला वापरून सुद्धा आपल्याला तणविरहित क्षेत्र त्या ठिकाणी ठेवता येईल, शेती ठेवता येईल.
तणनाशक
त्या ठिकाणी आपल्याला एक विचार करता येईल की हे सर्व करत असताना आपण जेव्हा आपण या प्रकारचे तणनाशकं वापरतो, तणनाशकं वापरत असताना ते झाडावर जाऊ नये, त्याचे द्रव हे जर झाडावर गेले तर ते त्या ठिकाणी झाडावर नुकसान होतं. आणि म्हणून कॅप किंवा आपण त्या प्रकारची सुविधा आजकाल उपलब्ध झालेली आहे. 2 ओळीच्या मध्ये आपण ती तणनाशके मारून आपण तणविरहित असं क्षेत्र त्या ठिकाणी ठेवू शकतो. या प्रकारची काळजी आपण वारंवार घेणे पिकाच्या दृष्टिकोनानं अत्यंत गरजेचं आहे.
असतो, निंदणी खुरपणीची कामं करत असतो, जी व्यवस्थापनाची इतरही कामं करत असतो, पण पाणीही तेवढंच महत्त्वाचं आहे. पिकासाठी पाणी देत असताना ठिबक सिंचनाच्या माध्यमातून या पिकाला पाणी देणं गरजेचं आहे. पण साधारणतः पाणी देत असताना किती अंतरानं, किती दिवसानं आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे?
शेतकरी मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं म्हणजे काय, मिरची या पिकाला मोठ्या प्रमाणात फुलधारणा त्या ठिकाणी होत असतात आणि आपण पाहतो आहे की झुपक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मिरच्या लागत असतात. आणि तुम्हाला सांगतो आहे की साधारणतः 4 ते 5 दिवसाच्या अंतराने आपण सतत त्या ठिकाणी तोडणी ह्या मिरचीचा करत असतो, तोडा करत असतो आणि नेहमी सतत त्याला फुलधारणासुद्धा होत असते. या काळामध्ये जेव्हापासनं फुलधारणा व्हायला सुरुवात होते तेव्हापासनं त्याला पाणी कमी पडू देता कामा नये आणि ओलावा त्या ठिकाणी जमिनीतला टिकून कसा राहील या पद्धतीने शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विचार करणे गरजेचं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, मिरचीला पाण्याचा ताण मिळणे हे काही चांगलं नाही. मिरचीला जर पाण्याचा ताण पडला तर त्या ठिकाणी फुलगळ होणे, फळगळ होणे यासारख्या अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपण बघतो की साधारणतः पावसाळा जर हंगाम असेल तो जर सोडला आपण तर हिवाळ्यामध्ये एक तर 8 ते 10 दिवसाच्या अंतराने आणि उन्हाळ्यामध्ये एक 4 ते 5 किंवा 5 ते 6 दिवसाच्या अंतराने हे पाण्याच्या पाळ्या त्याला मिरचीला जाणे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण जर ठिबक सिंचनाच्या माध्यमातून देत असेल तर दिवसाला, रोज दिवसाला त्याला साधारणतः आपण म्हणतोय की त्याच्या गरजेप्रमाणे ओलावा टिकून राहील याप्रमाणे आपण हप्त्यातून साधारणतः 2 दिवसाच्या किंवा 1 दिवसाच्या असा ऑल्टरनेट आपण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून त्याला पाणी सोडायला पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी ओलावा टिकून राहील आणि त्या ठिकाणी तुम्हाला सतत हे फुलाचं फळामध्ये रूपांतर झालेलं त्या ठिकाणी दिसून येईल. अशा वेळेस आपण पाण्याचं नियोजन करणे शेतकरी बंधूंनी खूप गरजेचं
वातावरणामध्ये बदल झाला तर काही किडीचाही प्रादुर्भाव आपल्या पिकांवर होत असतो. रोगाचं आणि किडीचं नियंत्रण करणं फार गरजेचं आहे.
आहे. शेतकरी मित्रांनो, हे सर्व करत असताना आपण सर्व काही करतो, पण शेवटलं जे पीक संरक्षण पाहिजे असतं आणि किडी रोगांपासनं, कारण मोठ्या प्रमाणात वातावरणातसुद्धा मोठ्या प्रमाणात किडी आणि रोग आणि त्यांची प्रतिकारशक्ती ही वाढल्यामुळे तो जास्तीत जास्त भेडसावत असतात. अशा काळामध्ये मी तुम्हाला आधी बोललो तसं चुरडा मुरडा हा अत्यंत धोक्याचा असा हा रोग आहे आणि हा येऊ नये आणि हा जो व्हायरस पसरवणारा जो काही आपण म्हणतो पांढरी माशी असेल किंवा आपण त्यासारख्या ज्या किडी असेल याचा आपल्याला त्या ठिकाणी अटकाव करायचा आहे. आणि याच्याकरता आंतरप्रवाही कीटकनाशकाच्या दर हप्त्याला त्या काळामध्ये किंवा 2 हप्त्याच्या मागे एक पहिली त्याची फवारणी आणि एक बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला वातावरणाचा बदल जर त्या ठिकाणी दिसला तर अशा काळामध्ये घेणे गरजेचं आहे. सोबत तुम्हाला सांगतो की त्या या पिकावर करपा रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव, म्हणजे या रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतं. रोगांचा खूप, आणि ती अटकाव करायचा जर आपल्याला टाळायचा जर असेल तर बुरशीनाशकाच्या फवारण्या ह्या अधूनमधून या पिकाला होणे गरजेचं आहे. तरच आपण त्याला आपण या किडी आणि रोगांपासून त्याचा बचाव करू शकतो.
खर्चामध्ये बचत करायची असेल तर जैविक घटकांचाही वापर आपल्याला करणं गरजेचं आहे. लमीचा वापर करणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी आपला शेतकरी बांधव म्हणत असतो की लसूण, मिरची आणि तंबाखू याही घटकाचा वापर करून किंवा दशपर्णी अर्क असेल, इतर काही जैविक घटकांचा वापर करून आपल्याला या पिकाचं पीक संरक्षण करणं फार गरजेचं आहे. तर बऱ्याच ठिकाणी आता सेंद्रिय पद्धतीने शेती केली जाते, तर याही घटकांचा वापर करून आपल्या पिकाचं नुकसान जर टाळायचं असेल तर करता येईल का? काही सांगाल आपल्या शेतकरी बांधवांना?
कळतंय? मला सांगायचं आहे की आपण खर्च कमीत कमी शेतकरी बंधूंनो आपण केला पाहिजे. खरं म्हणजे सगळंच कीटकनाशकांनीच होतं असं पण नाही. एकात्मिक कीड रोग पद्धती याचाही अवलंब हा तर मग शेती तयार करण्यापासून आपण वारंवार पद्धतीनं केला पाहिजे. जैविक घटकांचा वापर जर करायचा असेल तर बुरशीनाशकामध्ये ट्रायकोडर्मा यासारख्या बुरशीनाशकाचा, बॅसियाना, लिवेरिया बॅसियाना यासारख्या काही अळीला आपण अटकाव करू शकतो यासारख्या जैविक घटकांचा, नीम अर्क असेल, नीम ऑइल ज्याला म्हटलं जातं, नीम अर्काचा आपण तो अधूनमधून आपण फवारणी जर केली तर चांगल्या प्रकारे आपण या सगळ्या जैविक घटकांचा वापर करून आपण त्याचा बचाव करू शकतो. मेकॅनिकल पद्धतीनं आणि ज्याला म्हणजे फिजिकल पद्धतीनं ज्याला म्हटलं जातं की आपण प्रकाश सापळे आपण जर शेतात बसवले किंवा आपण फेरोमन ट्रॅप्स, त्यासोबतच आपण स्टिकी पेपर म्हणजे जे काही रस शोषणारे किडी आहे ते त्याला अशा प्रकारे विवेरिया बॅसियाना यासारख्या काही जैविक घटकांचा वापर, निंबोळी अर्का या वारंवार याची जर फवारणी आपण जर केली, कारण की उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला निंबोळी आपल्या खेड्यांमध्ये आपल्या शेतांमध्ये मिळतात, त्याचा अर्क आपण काढून जर आपण वर्षभर त्याचा जर वापर केला तर हा जो काही होणारा अधिकचा जो काही खर्च आहे कीटकनाशकाचा हा आपण टाळू शकतो आणि आपल्या खर्च कमीत कमी करून उत्पादन त्या ठिकाणी वाढवू शकतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनी एकात्मिक कीड व्यवस्थापन मी जे हा घटक म्हटला आहे ज्यामध्ये पिवळा स्टिकी पेपर असो किंवा इतर ज्याला गंधक सापळे असो, या सर्वांचा वापर आपल्याला या पिकांमध्ये करायचा आहे, जेणेकरून आपण किडी रोगांपासून आपण त्या ठिकाणी बचाव करू शकतो पिकांचा. पारंपरिक शेती करत असताना या शेतीमध्ये यासोबत सुधारित पद्धतीचा वापर जर आपण वेळोवेळी जर केला तर नक्कीच शेतकरी बंधू हा कधीही माझा मागे नसतो. हा या बाबतीत त्यांनी जर पुढाकार जर घेतला तर त्याच्यामध्ये उत्पादकता ही त्या पिकाची ही तो नेहमीच वाढवतो. आणि त्याच्याकरता मी जसं म्हटलं आहे तुम्हाला, मिरचीच्या बाबतीत जर विचार केला तर गादीवाफा ही सुधारित पद्धतीचा वापर करणे, दुसरी पद्धत म्हणजे संकरित जातीचा अधिकाधिक वापर करणे, तिसरी पद्धत मी तुम्हाला जर सांगितलं ठिबक सिंचन पद्धतीमधूनच त्याला पाणी व्यवस्थापन करणे, संजीवक काही ग्रोथ रेग्युलेटर्स आहे, संजीवकाचा किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याच्या फवारणीच्या माध्यमातून त्याची वाढ करणे आणि त्यानंतर कीड आणि रोगांपासून एकात्मिक कीड व्यवस्थापन या पद्धतीचा वापर करून आपलं तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये सुधारणा करणे हे गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनी या दूरध्वनी क्रमांकावर मला आपण संपर्क करू शकता आणि माहिती घेऊ शकता. दूरध्वनी क्रमांक आहे 9850182572.
डॉक्टर, आज आपण ही मुलाखत दिलीत आणि आपल्या शेतकरी बांधवांना मिरची या पिकाच्या संदर्भात मिरची लागवड करत असताना मिरचीची रोपं असतील, जाती असतील, लागवड तंत्र असेल, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि पीक संरक्षण ही सगळी घटकं या मिरची पिकासाठी किती महत्त्वाची आहेत आणि जसजशी या पिकाची वाढ होत जाते त्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्या पिकाचं पीक व्यवस्थापन कसं करणं गरजेचं आहे हे आत्ताच आपल्याला डॉक्टर महल्ले यांनी सांगितलेले आहे. डॉक्टर महल्ले, आज आपण ही मुलाखत दिलीत, आलात, धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद सर.
श्रोते हो, आताच आपण ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात मिरची लागवड तंत्रज्ञान याविषयी प्राध्यापक सुहास महल्ले, सहाय्यक प्राध्यापक, उद्यानविद्या विभाग, कृषी विज्ञान पदविका महाविद्यालय अमरावती यांची भैयालाल टेकाम यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.